मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बहीण योजना विविध कारणास्तव या योजनेच्या महिला जवळजवळ साडेपाच लाख महिला या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये निराधार योजनेचे लाभार्थी असतील किंवा इतर वय जास्त असलेल्या महिला लाभार्थी असतील किंवा स्वइच्छेने या योजनेमधून बाहेर निघालेल्या अशा महिला लाभार्थी या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. आणि या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांचा पुढील हप्त्याचे वितरण हे बावीस फेब्रुवारीनंतर जमा करण्यास सुरुवात केली जाणार आहे. याबद्दल मुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली आहे.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.